बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या 17 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन थाटात पार पडलं. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्यासहित सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी पारंपरिक पेहरावात गणपतीची विसर्जन मिरवणूक काढली. यावेळी गणेश मूर्तिकार सावंत तसेच 17 दिवस विविध जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या होमगार्ड बांधवांचा पोलीस निरीक्षक भोसले यांच्या हस्ते शाल श्रीफळ घालून सन्मान करण्यात आला.
DJ
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.